नवापूर तालुक्यातील व्यापारीदृष्ट्या मोठे गाव असून श्री लक्ष्मी नारायण मंदिरामध्ये हिंदूंचे सण उत्सव अत्यंत जल्लोषात साजरे केले जात आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. ठीक 12 वाजता भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव पाळणा हलवून साजरा करण्यात आला. यावेळी महाआरती करून महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. युवक पूर्ण वेळ श्रीकृष्ण भक्तिगीत गात होते. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे अशा भक्तिमय वातावरणामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये साजरा झालाय. श्रीकृष्ण जन्मोत्सव प्रसंगी महिला, पुरुष, युवक, भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा.